नमस्कार मंडळी, Sunanda_recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण Sunanda_recipeमध्ये आज बनवणार आहोत तिळाचे लाडू. चला तर मंडळी, मी इथं सामग्री घेतली, एक किलो तीळ घेतली, मस्त अशी पाच ते सात मिनिटापर्यंत तीळ भाजून घेतली. जास्त लालसर करायची नाही आपल्याला, फक्त पाच ते सात मिनिटापर्यंत भाजून घ्यायची. एक पाव शेंगदाणे घेतलेत, दोन टीस्पून तूप घेतलंय, एक टीस्पून वेलची पूड आणि एक किलो गूळ घेतलाय. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे एक मी मोठी कढई घेतली, त्यात आता आपण दोन टीस्पून तूप टाकू आणि आता आपण त्यात एक किलो गूळ घेतलाय तो टाकू. त्याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. गॅस स्लोच राहू द्यायचा. बघा तर मंडळी, आता आपण आपला पाक तयार झालाय की नाही ते बघू. इथं मी एक वाटी घेतली, त्यात पाणी टाकलंय, त्यात आपण गूळ टाकून बघू. हे बघा मंडळी, किती मस्त आपला गुळाचा पाक झालाय, जास्त घट पण नाहीये. बघा तर मंडळी, आता आपण त्यात तीळ टाकू आणि आपण शेंगदाणे शेंगदाणे भाजलेले त्याचे अर्धे अर्धे काप केले. आता आपण एकजीव करून घेऊ त्यांना आणि एक टीस्पून वेलची पूड. बघा तर मंडळी, आता आपण आपलं सारण तयार आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करू. हाताला गार पाणी लावून मस्त असे लाडू बनवू आपण. हे बघा किती छान असे लाडू बनत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मंडळी, किती मस्त असे लाडू बनवून तयार आहेत आपले. अशाच प्रकारे बाकीचे लाडू पण बनवून घेऊ आपण. बघा तर मंडळी, अशा प्रकारे आपले तिळीचे लाडू बनवून तयार आहेत. मी इथं चिक्कीचा गूळ वापरला नाही, इथं नॉर्मल गूळ वापरला आहे. बघा किती खुसखुशीत आणि मौसूद लाडे लाडू बनवून तयार आहेत. तिळीचे लाडू एकदम शरीरासाठी पौष्टिक राहतात आणि हाड हाड मजबूतीसाठी मदत करतात. तुम्ही पण नक्की बनवून बघा अशा प्रकारे, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.